राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. कोल्हापुरातील दसरा चौकामध्ये चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. शहरातील मुख्य मार्गावरून भव्य शोभायात्रा निघणार आहे. शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन कोल्हापूरमध्ये करण्यात आलंय. कोल्हापुरातील दसरा चौकामध्ये चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. शहरातील मुख्य मार्गावरून भव्य शोभायात्रा सुद्धा आता निघणार आहे. शाहू महाराजांची आज जयंती आहे आणि त्यानिमित्त कोल्हापूरमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. शोभायात्रा या ठिकाणी निघणार आहे. शहरातील मुख्य मार्गावरून ही शोभायात्रा निघणार आहे. या शोभायात्रेमध्ये लहान मुलांपासून वरिष्ठांपर्यंत या ठिकाणी सर्वच सहभागी होणार आहेत. अगदी वेगवेगळे वेशभूषा करून सुद्धा या शोभायात्रेमध्ये सर्व सहभागी होतील. आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्या सोबत जोडलेले आहेत. अमर, काय अधिकची माहिती?
कोल्हापुरातील राजेश लोक लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जे एकशे पन्नासावी जयंती मोठ्या उत्साहात आणि जोरात चालू आहे. कोल्हापूर दस-, ऐतिहासिक दसरा चौकामधून शोभायात्रा चालू आहे. यामध्ये आपण पाहत असाल की विविध, अ, घटकांनी म्हणजे आता सर्वांनी यात भाग घेतलेला आहे. त्याचबरोबर येथे असणारे सर्व, अ, मावळे असे तयार झाले आहेत आणि त्याबरोबर सगळ्यांना घेऊन शाळेचे शिक्षक असतील, वृद्ध असतील, व-, वयोवृद्ध असतील, सगळे दाखल झालेले आहेत. आपल्यावर बोलण्यासाठी आहेत अ, शिक्षक. काय सांगाल की आज शाहू जयंती आहे आणि कशा प्रकारे काय काय?
शाहू जयंती आणि कोल्हापूर याचं एक नातं वेगळं आहे, कारण शाहू महाराजांचे आमच्यावर संपूर्णपणे उपकार आहेत आणि शाहू महाराजांच्या या उपकाराला आम्ही स्मरून एक वेगळ्या प्रकारचा आज देखावा जो केलेला आहे तो याचा असा आहे की अठराशे चौऱ्याण्णव ला ज्यावेळेला त्यांचं राज्यारोहण झालं त्यावेळेला त्या कोवळ्या वयामध्ये कोल्हापूर जिल्ह्याची दुष्काळी परिस्थिती त्यांनी बघितली आणि विचार करून एकोणीसशे नऊ साली पहिला त्या भोगावतीवर त्यांनी जो बंधारा बांधला तो आजही टिकून आहे आणि तो पूर्णपणे कार्यरत आहे आणि त्याच्यामुळे आज कोल्हापूर जिल्हा सुजलाम सुफलाम झालेला आहे. आणि ही शाहू महाराजांच्या दूरदृष्टीमुळे आज कोल्हापूरमध्ये आम्ही जे काही दोन घास खातोय ते फक्त आणि फक्त शाहू महाराजांच्या या दूरदृष्टीमुळे.
नीलम, या भावना होत्या सर्व शिक्षकांचा आणि वृद्धांचा.
धन्यवाद अमर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.